हां.
पिसवऱ्यातले का?
नाही नाही, मोवडेमधलंच आहे.
हा, सॉरी, मोड.
पिसावऱ्यात अर्ध सोयरीचे आपल्या तो प्रश्न नाही.
तुम्ही म्हणजे ते बांधल ऑफिस.
नाही नाही, गायकवाड आहे, गायकवाड वकील.
अच्छा.
हां, तर मला काय विचारायचं आहे, म्हणजे ऑपरेटर हा म्हणजे तीन ग्रामपंचायतीला मिळून एक असतो, असतोच ना म्हणजे अख्ख्या तालुक्यामध्ये?
हो, म्हणजे भरपूर, हो, आहेत आहेत. हो हो, आहेत.
ओके.
156 ग्रामपंचायती आहेत, त्यांना असतात सगळ्यांनाच आहे.
ओके, म्हणजे जिथे एक ग्रामसेवक आहे तिथे एक ऑपरेटर आहे.
हो, कंपल्सरी आहे.
ओके, आणि तो कुठं बसावा लागतो?
तसं काही नाही, जर आता नेटची सुविधा असेल तर ग्रामपंचायतीला बसले तरी चालेल किंवा हा, गावामध्येच बसवतात.
नाही नाही, तस ग्रामपंचायतीमध्ये बसावं लागतं. म्हणजे गावामध्ये नेट असेल तर तुम्हाला ऑपरेटर बसतो, बरोबर.
किंवा मग पंचायत समितीला जर नेटची सुविधा नसेल तर.
नेटची सुविधा नसेल तर, बरोबर आहे.
हम्म हम्म.
ओके, मग तुमचं पेमेंट कोण काढतं?
आम्हाला वरूनच कंपनी आहे म्हणजे.
हां, त्यांचं पेमेंट कंपनी काढते.
हा, तिथूनच कंपनीच काढते.
ओके, म्हणजे तुम्ही ग्रामसेवकाचं काम पूर्ण करता असं, बरोबर आहे की नाही?
हो. हा, ऑनलाईनचे, हो, ऑनलाईन.
लेखीचं सगळी काम हेच करता.
लेखी ते लोक करतात ऑनलाईन.
हा, म्हणजे जे ऑनलाईनची जी सगळी काम आहेत ती तुम्हीच करता.
हा. हो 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 हो.
ओके, म्हणजे त्यांच्यावर एवढा भार नाही आहे त्याचा, बरोबर आहे की नाही?
नाही नाही, त्यांचं हा, बरोबर.
नाही म्हणजे कसं आहे,
आत्ता आलं हे सिस्टीम, पहिले सगळं मॅन्युअलच होतं.
हा कधीपासून आहे, कधीपासून आहे तरी अंदाजे 1-2 वर्ष,
मला पण नाही सांगता येणार, मी आत्ता रुजू झाले. नाही, जास्ती झाले असतील.
5-6 वर्ष.
2010 का 11 मध्ये काहीतरी चालू झालं.
2010-11ला एक ऑपरेटर आलेला आहे, एक ग्रामसेवकाच्या मागे एक ऑपरेटर आहे, बरोबर आहे
हे ऑपरेटर आहे.
हो, आहे.
नाही?
हो हो
गाव किती असू दे तिथं प्रत्येकाचं ओके, आणि तुमचं काम किती वाजल्यापासून किती वाजेपर्यंत असतं?
हो हो. आमचं सकाळी 11 ते शक्यतो 2 तासच असतं.
हां,
पण जर लोडिंग असतं किंवा पेंडिंग काम असतं तर बसतो आम्ही 5 वाजेपर्यंत.
ओके. मग नाही नाही, म्हणजे तुम्हाला डेली वेजेस आहे का मंथली पेमेंट आहे?
हा, मंथली आहे, पण तसं टाइम टू टाइम म्हणजे होत नाही, 4-4 5-5 महिन्यांनीच होतं ते
काय?
पेमेंट.
पेमेंट.
नाही, पेमेंट ते ठीक आहे, पेमेंट ठीक आहे, पण तुमचं काम म्हणजे सकाळी 11 ते 5 आहे, बरोबर आहे?
हा हा. हो हो, काय असेल शक्यतो जर, हा, नाही तर नाही.
काम असेल तर करता तुम्ही, नाही तर मग काही प्रॉब्लेम नाही आहे.
आता एखाद्याला, आता मला नेटची सुविधा आहे, तिथं पण आहे इथं पण आहे, पण मी आत्ताच माझं वारी म्हणून इथं.
हां, बरं बरोबर. आणि आपलं काय काय काम असतं तुमचे, ती म्हणजे ती ऑनलाईनची काय काय कामं म्हणजे?
ऑनलाईन म्हणजे हे इकडं आहे ना, जन्ममृत्यूचे दाखले वगैरे ते सगळं.
ओके, हे हे बघा, इकडे ही कामं त्यांना आहे.
हा, सगळं म्हणजे दाखले आता
ओके, हां हां,
व्हिडिओ पॉज करून बघू शकता.
नाही का, वेगवेगळे दाखले, जन्माचे, मृत्यूचे, विवाह नोंदणी वगैरे ते सगळं.
हो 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 हो, ओके ओके ओके.
आणि यांचे 20 रुपये याच्याप्रमाणे दिलेले आहे.
म्हणजे आपला ते उत्पन्नाचा दाखला वगैरे सगळं तुम्ही करता,
हा हा हा. उत्पन्नाचे दाखले नाही शक्यतो, ते सुविधा केंद्रातूनच शक्यतो आता घेतात, त्याच्यामुळं.
म्हणजे ते ह्याचं काय आपले सरकार सुविधा केंद्र ते वेगळे, तेच आहे.
आपले हा हेच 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 आहे, पण शक्यतो त्याला ह्याला पोर्टल म्हणजे आम्ही नाही यूज करत, ते लोक तहसीलचं पण सही लागते ना.
बरं, तुम्हाला जर म्हणजे राग नका मानू, पण तुम्हाला पेमेंट किती आहे इकडे?
नाही नाही, बोला ना. पेमेंट आत्ता 10,000 झाले, म्हणजे 7,000 होतं.
हां,
मी आत्ताच रुजू झाले, म्हणजे वर्ष झाले मला एक.
ओके, 10 10,000.
तुमच्या बदल्या होतात असतात का कसं?
नाही नाही, तसं काय नाही, बदली
तसं काय नाही ना?
नाही नाही,
वगैरे काय नाही तसं.
आणि तुम्हाला नेटवर्क ग्रामपंचायतीने दिलंय की
हो हो,
सगळं हो ते
वायफाय आहे का?
बसवतात, ज्याला शक्य आहे ते बसवतात वायफाय.
आणि जिथं वायफाय नसेल तिथं?
तिथं मग तुम्ही बोरला जाऊन काम करू शकता पंचायत समिती.
रावटर.
आणि मग समजा इथं ऑफलाईन आलं तर ते डॉक्युमेंट गोळा करून तिथं नेऊन काम करायचं.
हा, तिथं काम करायचं.
ते काम कोणी करायचं?
आम्हीच करायचं.
ओके, म्हणजे कळालं तुम्हाला, जर नीट नाहीये तुमच्याकडं.
हा. जर आता समजा इकडं तुमच्या म्हणजे मोड्याला वगैरे तर नेटची सुविधा नसते, मग ते लोक बोरमध्ये किंवा मग कुठेतरी
हा हा हा. ओके, आम्हाला आहे ना 5 काड्या येतात, म्हणजे
बरं, हा.
येतात.
आम्ही चांगलं युट्यूब चालवतो.
चालवतो हो.
म्हणजे कसं आता
आमचं रनिंग मग ते
नाही नाही
इकडं
MB वगैरे चांगलं, कारण आमचं तिथं टॉवर
नाही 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 नाही.
ते
झालंय.
त्यांचं म्हणणं असं आहे की तिकडे नेट नसेल तर
मोड्या इकडं नाही का हेरडोशी
नव्हतं पहिलं,
ऑफलाईन घेऊ शकतो.
वगैरे किंवा हा
पहिलं नव्हतं, पहिलं आमच्याकडे पण नव्हतं, पण आमच्याकडे टॉवर आलं.
ते लोक कसे तिकडं नेटची सुविधा कमी आहे ना, मग त्याच्यामुळे ते मग इथं त्यांच्या ग्रामसेवकांचे ऑफिस ठरलेले, मग तिथं जाऊन बसवतात.
बरोबर आहे. आता आमच्याकडे नेट वगैरे सगळं व्यवस्थित आहे.
तुम्ही कंपल्सरी असता का ऑफिसमध्ये
हो, मग कंपल्सरी आहे.
हा
डेली?
हो, म्हणजे आता माझ्याकडे तीन
चालेल.
त्यांचे वार ठरले आहेत.
आहेत ना, वार दिलेले आहेत. सोमवार मंगळवार वेगळा, बुधवार गुरुवार वेगळा, शनिवारी असलं तर यांचं कसं ऑफिस असतो.
हा, म्हणजे हप्त्यातले 2 दिवस हे येतात
आणि हप्त्यातून 2 दिवस सुट्टी.
हो, म्हणजे
फिक्स, 2 दिवस इथे येतात.
नाही, 2 दिवस इथे येतात आणि सुट्टी असेल ना कोणती एक दिवस?
हा,
हा, काम असलं शनिवारी पण जातो, पण ते कसं दुसरा आणि चौथा शनिवारी सुट्टी घेतो.
हे घ्या, हे पण घ्या, हे काहीतरी ऋषी विभाग आहे, तुमच्या गावात नाहीये
ओके.
हे पण तिकडचेच आहेत का?
पण. हो.